गुड इव्हनिंग, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या <clears throat> यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकशे सत्तावन्न आणि उतारा क्रमांक एकशे अठ्ठावन्न अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनात सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण पहिला उतारा पाहू. उतारा अभ्यासत असताना आपण काय करू, सर्वप्रथम उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू. त्यानंतर उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे आपल्याला सोप्या पद्धतीने या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरं देता येतील किंवा उतारा सोडवता येईल. तर पहा, प्रश्न काय आहे? गंगूबाई हनगल कोणत्या संगीत प्रकारासाठी प्रसिद्ध होत्या? पर्याय ए कर्नाटक संगीत, बी हिंदुस्थानी संगीत, सी लोकसंगीत, डी गझल. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, गंगूबाई हनगल कोणत्या घराण्याशी संबंधित होत्या? पर्याय ए आग्रा घराणे, पर्याय बी किराणा घराणे, पर्याय सी जयपूर घराणे, पर्याय डी ग्वाल्हेर घराणे. म्हणजे संगीत क्षेत्र त्या काळात कसं होतं की ज्यांच्याकडून संगीत शिकायचे किंवा त्यांच्या घराण्याची परंपरा, आग्र्याला राहत असले आग्रा घराणे, जयपूरला राहत असले ते सुरुवातीपासून त्यांच्या किंवा जिथून त्यांनी संगीत शिकलं, ज्या ह्याच्याकडून आग्र्याहून शिकलं तर त्यांना जर आग्रा घराणे म्हणत असेल तर आग्रा असं त्याचा अर्थ होतो घराणे म्हणजे. पुढचा प्रश्न, राग या शब्दाचा उतार्याच्या अनुषंगाने काय अर्थ होतो? क्रोध, बी समाधान, सी थाट, डी कला. प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, आयाम देणे म्हणजे समृद्ध करणे, बी जागीच थांबवणे, सी कमतरता जाणवणे, डी कला दाखवणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, उतार्यामध्ये किती रागांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए तीन, बी चार, सी पाच, डी सहा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी काय केलं आहे, या उतार्या उतारा आणि त्याच्या खालील पाच प्रश्न, उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. म्हणजे या पाच जे आपण प्रश्न वाचन केलेले आहेत, हे प्रश्न वाचन केल्यामुळे आपल्याला लक्षात येते की नेमकं या उतार्यावरती विच-, काय प्रश्न विचारलेले आहेत. मग ते वाचन करताना आपल्याला तेवढं ते लागलीच क्लिक होतं आपल्याला की हा प्रश्न विचारला, मग या ठिकाणी हे त्याचं उत्तर असेल. त्यामुळं अगोदर उतारा वाचन करून, सॉरी अगोदर प्रश्न वाचन करून नंतर उतार्याकडे जायचं. उतारा काय आहे पहा. गंगूबाई हनगल या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील किराणा घराण्याच्या प्रसिद्ध गायिका होत्या. कोणत्या घराण्याच्या? किराणा घराण्याच्या प्रसिद्ध गायिका होत्या. त्यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे तेरा धारवाड कर्नाटक येथे झाला. धारवाड कर्नाटक येथे झाला पाच मार्च एकोणीसशे तेरा रोजी. त्यांनी मुख्यतः ख्याल गायकीला ख्याल गायकीला नवा आयाम दिला. ख्याल गायकीला नवा आयाम दिला. सुरुवातीस त्यांनी आपली आई अंबाबाई यांच्याकडून गायन शिकले, ज्यांना भक्तिगीत गायनाची परंपरा होती. त्यानंतर पंडित कृष्णाचार्य व पंडित सवाई गंधर्व यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतले. त्यांची गायकी ठोस, भावपूर्ण आणि प्रभावी होती. त्यांची गायकी कशी होती? ठोस, भावपूर्ण आणि प्रभावी होती. त्यांनी पुरुषप्रधान संगीतात महिला कलाकारासाठी नवा मार्ग खुला केला. पुरुषप्रधान संगीतात महिला कलाकारासाठी नवा मार्ग खुला केला. तोडी, भीमपलासी, यमन आणि दरबारी कानडा यासारख्या रागामध्ये पहा कोणकोणते राग आहेत? तोडी, भीमपलासी, यमन आणि दरबारी कानडा यासारख्या रागामध्ये त्यांचा विशेष गहिरा अभ्यास होता. या सर्व वरील रागामध्ये त्यांचा विशेष अभ्यास होता. किती राग आहेत हे? तोडी एक, भीमपलासी दोन, यमन तीन आणि दरबारी कानडा चार. ह्या चार राग आहेत.
त्यांना पद्मभूषण एकोणीसशे एकाहत्तर, पद्मविभूषण दोन हजार दोन, कर्नाटक संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना पुरस्कार काय काय भेटलेले आहेत? पद्मभूषण, पद्मविभूषण, कर्नाटक संगीत नाटक अकादमी एवढे त्यांना पुरस्कार भेटलेले आहेत. संगीत जगतामध्ये, सॉरी आपल्याला खालचं दिसलं नसेल तर पहा, या ठिकाणी राग कोणकोणते आले? तोडी, भीमपलासी, यमन आणि दरबारी कानडा. हे किती राग आले? तोडी एक, भीमपलासी दोन, यमन तीन, दरबारी कानडा चार. यासारख्या रागामध्ये त्यांचा विशेष गहिरा अभ्यास होता. त्यांना पद्मभूषण एकोणीसशे एकाहत्तर, पद्मविभूषण दोन हजार दोन, कर्नाटक संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. म्हणजे त्यांना कोणकोणते पुरस्कार भेटलेत? पद्मभूषण, पद्मविभूषण आणि कर्नाटक संगीत नाटक अकादमीचा त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. संगीत जगतामध्ये त्यांनी महिलांसाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण केला. संगीत जगतामध्ये त्यांनी महिलांसाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण केला. त्यांची प्राणज्योत एकवीस जुलै दोन हजार नऊ रोजी हुबळी, कर्नाटक येथे मालवली. म्हणजे त्या मरण पावल्या. प्राणज्योत मालवणे म्हणजे मरण पावणे. आलं का लक्षात? चला आता आपण उतारा वाचन केलाय. उतार्याखालील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. गंगूबाई हनगल कोणत्या संगीत प्रकारासाठी प्रसिद्ध होत्या? पहा, कोणत्या संगीत प्रकारासाठी उतार्यात पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे. गंगूबाई हनगल या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील किराणा घराण्याच्या प्रसिद्ध गायिका होत्या. काय दिलेलं आहे? हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील त्या कोणत्या ह्याच्यासाठी प्रसिद्ध होत्या? तर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक बासष्ट, गंगूबाई हनगल कोणत्या घराण्याशी संबंधित होत्या? आग्रा घराणे, पर्याय बी किराणा घराणे, पर्याय सी जयपूर घराणे, पर्याय डी ग्वाल्हेर घराणे. तर कोणत्या घराण्याशी संबंधित होत्या त्या? उतार्यामध्ये दिलेला आहे, दुसऱ्याच ओळीमध्ये दिलेला आहे. पहा, किराणा घराण्याच्या प्रसिद्ध गायिका होत्या. कोणत्या घराण्याशी संबंधित संबंधित होत्या त्या? किराणा घराण्याशी त्या संबंधित होत्या. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल.
आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? राग या शब्दाचा उतार्याच्या अनुषंगाने का अर्थ होतो? क्रोध होतो का? समाधान होतो का? थाट होतो का? कला. मग राग या ठिकाणी काय केलेलं आहे? गायनाचे जे विविध प्रकार आहेत त्याला या ठिकाणी राग असं म्हणलेलं आहे. म्हणजे गा राग हा ही काय आहे? एक कला आहे. तर या ठिकाणी पहा, त्यांनी तोडी, भीमपलासी, यमन आणि दरबारी कानडा यासारख्या रागामध्ये त्यांचा विशेष गहिरा अभ्यास होता. म्हणजे या ठिकाणी ठिकाणी राग कशासाठी आलेला आहे? त्या प्रकारामध्ये, कलेच्या प्रकारासाठी राग या शब्दाचा आहे उल्लेख आलेला आहे. तर मग राग या शब्दाचा उतार्याच्या अनुषंगाने काय अर्थ आहे? क्रोध होऊ शकतो का? नाही. समाधान नाही. थाट नाही. तर कलेसंबंधित हा शब्द या ठिकाणी उतार्यामध्ये आलेला आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. राग या शब्दाचा उतार्याच्या अनुषंगाने काय अर्थ होतो? कला. कलेसंबंधित इथं अर्थ आलेला आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार, आयाम देणे म्हणजे त्यांनी उतार्यामध्ये आलेला आहे. पहा त्यांनी काय केलेलं आहे? त्यांनी मुख्यतः ख्याल गायकीला नवा आयाम दिला. आयाम देणे म्हणजे त्या प्रकाराला आणखी जास्तीत जास्त समृद्ध करणे किंवा त्याच्यामध्ये आणखी जास्तीत जास्त प्रावीण्य प्राप्त करणे. तर आयाम देण्याचा अर्थ या ठिकाणी काय होतो? जागीच थांबणे होतो का? नाही. कला दाखवणे होतो का? नाही. कमतरता नाही. तर समृद्ध करणे, पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चार, उत्तर काय? पर्याय क्रमांक ए. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या, घाई करू नका. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. उतार्यामध्ये किती रागांचा उल्लेख आला आहे? किती रागाचा आलेला आहे? पहा या ठिकाणी आहे, नवा मार्ग खुला केला, तोडी एक, भीमपलाशी दोन, यमन तीन आणि दरबारी कानडा चार रागांचा उल्लेख आलेला आहे. उतार्यामध्ये किती रागांचा उल्लेख आलेला आहे? तर उतार्यामध्ये चार रागांचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी.
चार रागांचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पुढच्या उतार्याकडे जाऊ. उतारा क्रमांक दोन, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक दोन. उतारा क्रमांक दोन मधील पहिला प्रश्न काय आहे? रक्तचंदनाचे वैज्ञानिक नाव काय आहे? पर्याय ए डॅलबर्जिया सिसू, बी प्लेटोरोकाप्स शॅटलिनिस Linus, C Acacia nilotica, D tray Tectona grandis. म्हणजे रक्तचंदनाचं वैज्ञानिक नाव विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, रक्तचंदन मुख्यतः कोणत्या राज्यात आढळते? पर्याय ए राजस्थान, पर्याय बी आंध्र प्रदेश, पर्याय सी पंजाब, पर्याय डी गुजरात. त्यानंतर पुढचा प्रश्न, चोरट्या पद्धतीने वाहतूक करणे म्हणजे? चोरट्या पद्धतीने वाहतूक करणे त्याला काय उतार्यामध्ये काय नाव दिले का? ए कापणी. वाहतूक करणे म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणे, तोडून दुसरीकडे घेऊन जाणे जाणे. बी लुप्त, सी कोरणे, डी तस्करी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, रक्तचंदनाला कोणत्या प्रजाती श्रेणीत समाविष्ट केले आहे? पर्याय ए सामान्य, पर्याय बी संरक्षित, पर्याय सी लुप्तप्राय, पर्याय डी विषारी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, रक्तचंदन हे रक्त सॉरी रक्तप्रवाह सुधारण्यासाठी तसेच वेदनाशामक म्हणून वापर केला जातो, या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार कोणता? पहा, या वाक्यात अधोरेखित कशाला केले? या तसेचला केले. तर या तसेचचा अधोरेखित शब्दाचा प्रकार कोणता म्हणते त्याने? आलं का लक्षात? शब्दयोगी अव्यय, बी उभयान्वयी अव्यय, सी क्रियाविशेषण, डी सर्वनाम. तर हे आपण या ठिकाणी या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, उतारा वाचनाकडे जाऊ.
पहा, उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? प्लेटोरोकाप्स सॅटेलिनिस या वैज्ञानिक नावाने रक्तचंदनाला ओळखले जाते. क कोणत्या नावाने? पेट पेट्रोकापर्स सॅटेलिनिस या नावाने वै या वैज्ञानिक नावाने रक्तचंदनाला ओळखले जाते. रक्तचंदन प्रामुख्याने भारतात विशेषतः आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटक, पहा तीन राज्यामध्ये, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटक या तीन राज्यामध्ये आढळते. हे दाट जंगलामध्ये उष्ण कट कटिबंधीय हवामानात चांगले वाढते. ते त्याला कसं हवामान लागते? उष्ण कटी कटिबंधीय हवामानात चांगले वाढते. झाडांची साल गडद तपकिरी आणि झाडाचे लाकूड लालसर रंगाचे असते. पहा, हे जे रक्तचंदन आहे ना, हे तुम्ही पुष्पा पिक्चरमध्ये ह्याचा उल्लेख आहे बघा या लाकडाचा. पुष्पा पिक्चर जे आहे ते यावरच आधारित आहे. रक्तचंदनाचा उपयोग औषधी, प्रस सौंदर्य प्रसाधने, रंग आणि हस्तकला यासाठी केला जातो. रक्तचंदनाचा त्वचेच्या विकारावर रक्तप्रवाह सुधारण्यासाठी तसेच वेदनाशामक म्हणून वापर केला जातो. त्याचा शांततादायक गुणधर्म आहे, म्हणजे शांत थंड आहे. जर आपल्याला एखादी कुठे जर आग पडत असली तिथे जर आपण ते चंदन लावलं तर ते काय होतं, थंड वाटतं आपल्याला. शांततादायक गुणधर्म आहे. संगीत वाद्य, कोरीव काम आणि शोभेच्या वस्तूसाठी रक्तचंदन खूप महत्त्वाचे आहे. रक्तचंदनाला आता लुप्तप्राय प्रजातीमध्ये समाविष्ट केले आहे, कारण त्याचे अवैध कापणी आणि तस्करी मोठ्या प्रमाणात होते. अवैध कापणी आणि तस्करी मोठ्या प्रमाणात होते. पहा, संगीत वाद्य, कोरीव काम आणि शोभेच्या वस्तूसाठी याचा उपयोग होतो बनवण्यासाठी. रक्तचंदन खूप महत्त्वाचे आहे. रक्तचंदनाला आता लुप्तप्राय कोणत्या प्रजातीमध्ये टाकलेला आहे? लुप्तप्राय प्रजातीमध्ये समाविष्ट केला आहे, कारण त्याचे अवैध कापणी आणि तस्करी मोठ्या प्रमाणावर होते. तर चला आपण उतारा वाचन केलंय. या उतार्याखालील आता एक एक प्रश्न आपण अभ्यासू. पहिला प्रश्न काय? रक्तचंदनाचे वैज्ञानिक नाव काय आहे? पेट्रोकार्पस सॅटिलेनिस. आपण उतार्यामध्ये पहिल्याच ओळीमध्ये वाचलेला आहे. पहा, या ठिकाणी या वैज्ञानिक नाव दिलेलं आहे, बरोबर आहे. मग काय असेल? पेट्रोकार्पस सॅटिलेनिस. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. रक्तचंदनाला वैज्ञानिक नाव हे आहे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. रक्तचंदन मुख्यतः कोणत्या राज्यात आढळते? पर्याय ए राजस्थान, पर्याय बी आंध्र प्रदेश, पर्याय सी पंजाब, पर्याय डी गुजरात. तर पहा, या ठिकाणी दोन तीन राज्याची नावं उतार्यात दिलेली आहेत, पण राजस्थानचा उल्लेख आहे का तिथं? नाही. पंजाबचा उल्लेख आलाय का? नाही. तर गुजरातचा नाही. तर कोणकोणत्या राज्याचा उल्लेख आलेला आहे पहा. आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटक, तीन राज्य आहेत. आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटक. पर्यायामध्ये फक्त आपल्याला आंध्र प्रदेश दिलेला आहे, म्हणून उत्तर काय असेल? रक्तचंदन मुख्यतः आंध्र प्रदेश या राज्यात आढळते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? चोरट्या पद्धतीने वाहतूक करणे म्हणजे, चोरट्या पद्धतीने वाहतूक करणे म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चोरून घेऊन जाणे. त्याला काय वाक्यामध्ये उपयोग आहे, म्हणजे आपल्या उतार्यामध्ये काय शब्द आलेला आहे? कापणी आलेला आहे का? नाही. लुप्त नाही. कोरणे नाही. तर त्याला तस्करी हा शब्द आलेला आहे. तस्करी करणे. पहा, तस्करी मोठ्या प्रमाणात होते. अवैध कापणी आणि तस्करी, कापायचं आणि चोरून घेऊन जायचं, कारण की त्याच्यावर चो बंदी आहे तोडायला आणि चोरून म्हणजे घेऊन विकण्यासाठी. तर त्याला तस्करी हा चोरट्या पद्धतीने वाहतूक करणे म्हणजे तस्करी हा शब्द या उतार्यामध्ये आलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. रक्तचंदनाला कोणत्या प्रजाती श्रेणीत समाविष्ट केले आहे? सामान्य, संरक्षित. आता आपल्याला या ठिकाणी हे प्रजाती किंवा समाविष्ट केले हे जर लक्षात येणार गेलं तर उतार्यामध्ये तो शब्द आलेला असते, तो कशासाठी आलाय ते पाहायचं. समजा आता मी सांगेन तुम्हाला इथं प्रजाती म्हणजे ते चंदनाचे झाड, झाडाचे जसं प्राण्याचे वेगवेगळ्या प्रजाती आहेत तसं त्या वनस्पतीच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत. त्याला जंगलामधल्या वनस्पतीच्या वेगवेगळ्या शासनाने ठरवून दिलेल्या प्रजाती आहेत. ते कशामध्ये त्याला हे केलेलं आहे? सामान्य प्रजातीमध्ये का संरक्षित? संरक्षित म्हणजे त्याला कोणी तोडायचं नाही, काही करायचं नाही, शासन त्याला संरक्षण देणार. लुप्तप्राय म्हणजे ते नष्ट होत चालले, कमी होत चाललेल्या प्रजाती आहे, ते नंतर ते आपल्याला मिळणार सुद्धा नाही, अशी प्रजाती म्हणजे लुप्तप्राय. आणि विषारी म्हणजे त्याच्यात विष, विष त्याच्यापासून विष होतं. आता सापाची प्रजाती कोणती? विषारी प्रजातीमध्ये साप येतात, बरोबर आहे.
तर मग उतार्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे, इथं पहा काय दिलेलं आहे. आता रक्तचंदनाला आता लुप्तप्राय प्रजातीमध्ये समाविष्ट केले. कशात समाविष्ट केलेलं आहे? लुप्त प्र लुप्तप्राय प्रजातीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. मग प्र उत्तर काय असेल? लुप्तप्राय. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? हे वरच्याचं उत्तर काय? डी असेल, तस्करी. पुढचा आणि शेवटचा प्रश्न काय आहे? रक्तप्रवाह सुधारण्यासाठी तसेच वेदनाशामक म्हणून वापर केला जातो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार कोणता? अधोरेखित कशाच्या खाली केलेला आहे? इथं तसेचच्या खाली केलेला आहे. तर पहा, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण का सर्वनाम. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे पहा, उतार्यात हे वाक्य आलेलं आहे. चंदनाचा त्वचेच्या विकारावर रक्तप्रवाह सुधारण्यासाठी तसेच वेदनाशामक म्हणून वापर केला जातो. या ठिकाणी रक्तप्रवाह सुधारण्यासाठी एक वाक्य आहे आणि वेदनाशामक म्हणून वापर केला जातो हे दुसरं वाक्य आहे. मग या दोन वाक्याला जोडणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? दोन वाक्याला जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणतात. काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय. पर्याय क्रमांक बी हे येते. शब्दाच्या जातीचा अभ्यास ज्यांना आहे त्यांना हे लक्षात येतो. पहा, उभयान्वयी अव्यय असे म्हणतात, पर्याय क्रमांक बी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन उतारणे उतारे अभ्यासलेले आहेत. उतारा क्रमांक एकशे सत्तावन्न आणि एकशे अठ्ठावन्न हे दोन उतार्याचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.